आणि jammu kashmir राज्यामध्ये संपूर्ण सध्या blackout आहे. LOCवर पाकिस्तानकडून अंधाधुंद गोळीबार करण्यात येतोय. पाकिस्तानकडून जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा ड्रोन हल्ल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि पाकिस्तानच्या गोळीबाराला भारतीय सेनेकडून चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे. काश्मीरमध्ये LOC जवळ कांठाळ्या बसवणाऱ्या स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत. जम्मू काश्मीरमध्ये रात्रभर वाजतायत सायरन. अतिशय गंभीर असं वातावरण आहे पाकिस्तान आणि भारतामधल्या तणावामुळे. एक मोठी बातमी आहे, संपूर्ण जम्मू काश्मीरमध्ये blackout करण्यात आलंय, कारण LOCवर पाकिस्तानकडून अंधाधुंद गोळीबार सुरू आहे. पाकिस्तानकडून जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा ड्रोन हल्ल्याची शक्यता वर्तवण्यात येते. पाकिस्तानच्या गोळीबाराला भारतीय सेनेकडूनही चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे. काश्मीरमध्ये LOC जवळ कांठाळ्या बसवणाऱ्या स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत आणि जम्मू काश्मीरमध्ये रात्रभर सायरन वाजतायत हल्ल्याची सूचना देणारे. आणि पूंछ आणि राजौरीमध्येही LOC जवळ पाकिस्तानचा गोळीबार सुरू असल्याची माहिती आहे. आता पण आपण काही वेळापूर्वी जी बातमी पाहिली त्याच्यातही तेच म्हटलं होतं की जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानचा गोळीबार हा सातत्यानं सुरू आहे आणि तेच घडतंय पूंछ आणि राजौरीमध्ये. LOC जवळ गोळीबारामुळं सतत सायरन वाजतायत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.